का रे, आलं का घर? आलं घर बाईचं? हो, हेच आहे घर. उतर, इथं गाडी लावून देतो मी सावलीत. कोणी नाही आहे का घरी? ताई, ताई.
कोण पाहिजे आपल्याला?
अरे बेटा, आई आहे का तुझी घरी?
आहे ना आई, आई आहे ना. तुम्हाला कोण पाहिजे? कोण आहे तुम्ही? कोण आहे हो पिंके? कोण आहे? थांब हो आई, मी बोलून राहिली, विचारून राहिली ना राहिले कोण आहे तर.
अरे अरे बेटा, आईला आवाज दे बेटा, आईला आवाज दे.
आईला आवाज देतो, पण तुम्ही कोण आहे? कोण्या गावावरून आले तुम्ही?
शेगाववरून आलो आम्ही. आईला सांग फक्त तू. तुझी काकू आहे की नाही श्वेता, तिचा भाऊ आहे मी.
असं काय? हा, तू काकूचे भाऊ आहे काय? मामा, मामा आहे तुम्ही. अच्छा, तुम्ही मामा आहे ना? इथे आपल्या गार्गीचे मामा आहे तुम्ही. बसा बसा मामा. कोण आहे हो पिंके? कोण आहे बाहेर? आई, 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 श्वेता काकूचे भाऊ आला. मामा आले ते मामा. ओ my, हो काय? चल चल. <laughs> बापा रे, या या या, नवरदेव आहे काय? पिंकीने ओळखलंच नाही तुम्हाला. हा, पिंकीने पाहिलंच नव्हतं ना?
हो ताई, हो. तिला काही तिने पाहिलंच नाही कधी.
हा, बसा ना, बसा बसा. पिंके, पाणी आण बाई मामाले, पाणी आण. काय म्हणते? हा, काय म्हणते भाऊ? तयारी काय म्हणते लग्नाची? झाली का तयारी सगळी?
हो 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 ताई, <laughs> सुरू आहे तयारी आता लग्नाची. आता काय 8 दिवस लग्न राहिलं. तुम्ही सगळेजण या बरं. हा बाप्पू, तुम्ही, काकाजी, सगळेजण या. हिलाही आणजा पिंकीला आणि 4-5 दिवस पहिलेच येऊन जा.
हो बापा रे, मग एवढं दिवस जमते का भाऊ आमचं 4-5 दिवस पहिले? <laughs> येऊ ना, येऊ ना, हळदीच्या दिवशी येऊ आम्ही.
हो ताई, तुमच्या तिकडे पत्रिका पाठवली बरं तुमच्या माहेरी.
असं काय? <laughs> येईन ना मग, माझा भाऊ येईन ना.
लय गुणाची पोरगी आहे ताई तुमची. हा, <laughs> पाणी आणलं.
हो, <laughs> गुणाची आहे. बसा बसा. सरबत करू की चहा करू?
काहीच नाही, काहीच नाही ताई. पत्रिका द्यायची आहे अजून. मंदाताईच्या घरी पण पत्रिका द्यायला जायचं आहे आणि मावशी राहतात ना ते त्यांच्या गंगा मावशी, त्यांच्याकडे पण पत्रिका द्यायची आहे. तर मग कसं वेळच नाही आहे ताई, म्हणजे कसं खूप कामं पडलेले आहेत घरी पण, म्हणून वेळच नाही आहे. आता आता निघतो.
हा, नाही बापा, काही बोलून राहिले काय? आता आले बापा नवरदेव आमच्याकडे स्वतःहून आले तर जेवण करून जा आता. तसं नाही पाठवत मी. तुमचे जवळ काय म्हणतील मला पिंकीचे बाबा? नाही, जेवण करून जा आता.
नाही नाही ताई, खरंच नाही ना, आता जेवण नाही. आता लग्न झाल्यावर एकपुरी दोघं येऊ आम्ही, पण आता जाऊ द्या मला.
नाही ना बापा, तुमच्या जवळची भेट तर घ्या.
नाही ना ताई, खरंच ताई, माफ करा. पुढच्या वेळेला आलो की खरंच थांबील मी. खरंच वेळ नाही आहे ताई. अहो, कसं उन्हाचं म्हटलं लवकर लवकर गेलं घेऊन गेलं बरं राहते म्हटलं. ऊन झालं की नाही मग अजून त्रास होते उन्हाचा.
काय बापा, तुम्ही उन्हाचं नाव मनात टाकलं, मला बी तुम्हाला नांदा लावानी वाटून राहिला. ऊन गिन लागलं लग्नाच्या ह्याच्यात तुम्हाला तर अजून बी तब्येत खराब होऊन जाईल. काय बापा, थांबून गेले असते, चांगलं वाटलं असतं मध्ये.
नाही ना ताई, येऊ ना ताई, येऊ ना खरं, पुढच्या वेळी नक्की येऊ. बेटा, मला ते गंगा मावशीचं घर दाखवते का? त्यांच्याकडे पण पत्रिका दिली असती.
हो, मध्ये दाखवतो ना. तिथे की नाही, तिथे <laughs> ते तेजस्विनी दीदी पण आलेली आहे नवरी. तुमचीच नवरी आहे ना ती?
<laughs> हो हो.
ओय चबरे, काही बोलते काय? <laughs> हा, काही बोलते पोरगी. हा, आता ते तेजस्विनी आहे, गेलाय. गंगाबाई मावशी आहे ना तिची. हा, तिकून नाता आहे ते. हो, माझी मावशी आहे. हं, बरोबर आहे. <laughs> हं, तुमची मावशी या गावात आणि तुमची बहीण या गावात. <laughs> एकाच गावात नातेवाईक सारे.
हा, नमस्कार, नमस्कार मामाजी.
आ बापा, कोण आहे?
अरे मामाजी, मी आहे, मी आहे किशोर, शेगाववरून आलो पत्रिका घेऊन लग्नाची.
कोण किशोर बापा? ओळखलं नाही बापा तुले.
हा मामाजी, मी आहे ना तुमच्या सुनीचा भाऊ आहे, मंदाचा.
आ बापा, असं असं, शांत साया आहेस तू. हा किशोर, हा हा हा, लग्न आहे तिच्या भावाचं. म्याकडं पाहिलंच नव्हतं तुले, म्हणून नाही ओळखलं. हा, ये बाबू, बस बस. सुनबाई, अ सुनबाई, ये, नवरदेव आला आपल्या घरी. बस बापा, बस.
हा, ये ये. हा, ये किशोर आला काय? हा, मामाजीनं ओळखलं नव्हतं वाटते. मामाजीनं कधी पाहिलंच नाही ना तुले. हा, बस बस बस. हा.
नाही ताई, बसत नाही मी आता. बाप्पू नाही येत वाटते घरी?
नाही, ते वावरात गेले. हा, पहिले माहीत असतं थांबले असते ते. हा, बस ना, बसा बसा ना तुम्ही भाऊ, बसा.
हो हो, बसतो ना. नाही ताई, आता काही बसत नाही. हे पत्रिका घ्या आणि जाऊ द्या आता आम्हाला. कसं खूप ठिकाणी जायचं आहे आणि कसं उन्हाच्यानं ताई आम्ही कुठे थांबूनच नाही राहिलो.
हो बाबा, आले आले तर तू खाली बसत नाही? चहा पाणी, नाश्ता पाणी, हा काही जेवण खावण काहीच नाही? नवरदेव आहेस ना.
हो ताई, ताई, मी येईल ना एखाद्या वेळेस आणि मी एखाद्या वेळेस येईन, मी दोघं जण येऊ आम्ही लग्न झाल्यावर. तिथे काही घेतलं नाही मी बबिता ताईच्या घरी, तिथे काही घेतलं नाही, वेळच नाही आहे ना ताई. आणि सगळेजण लग्नाला या मामाजी, लग्नाला या हं. बापूलाही सांगजा ताई, तुम्ही या हं? आणि तुमचा मुलगा, सगळेजण या फॅमिलीसोबत.
हो बापा, पण तू नवरदेव आहेस ना, खाली बस, उभी उभी जातं काय?
हो हो मामाजी, माफ करा, पण मी एक येईल खरंच येईल ना मी, एखाद वेळेस खरंच येईन, नक्की येईन मी. ते गंगा मावशीच्या घरी पत्रिका द्यायची आहे.
गंगाच्या घरी कशी काय पत्रिका देऊन राहिला तुम्ही इकडून?
हा, देतो म्हटलं जसं इकडून नाही, गावातून आता नातं आहेच की नाही दुरून दुरून, तिकडनं ते मावशी आहे तेजस्विनीची.
हा हो, अरे हो गड्या, हा हा, ती मावस सासू लागते गंगाबाई नाही? हा हा, आता लक्षात आलं माया नातं. हा हा, दे ना मग, हा दे.
येतो ताई मग मी. हा, हे घ्या पत्रिका घ्या.
काय बापा, थांबला असता, बसला असता, चांगलं वाटलं असतं. निळ्या घोड्यावर आला आणि घोड्यावर चालला. आता उन्हाच्या ना मग काय थांबा म्हणा वाटत नाही तुला. ऊन झालं म्हणजे तुला अजून बी उन्हाचा फटका गिटका बशीन. जाय बाबा, आरामशीर जायचं मग. हा, आरामशीर जायचं.
हो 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 ताई, हो. अरे, कोणी नाही आहे वाटते घरात. हा हा, काय आवाज द्यावा आता इथं? सासरवाडी आहे माई. महेश, तुझी सासरवाडी तर दारव्हा आहे ना बे? हा, सासरवाडी दारव्हा आहे ना तुझी? इथं कसा काय? हे कशी काय? अबे, हे माय मावस सासूचं घर आहे ना. <laughs> मावस सासूचं घर आहे माया. अन काय तेजस्विनी आलेली आहे ना इथं केळवणकरसाठी. असं वहिनी गेला इथं, म्हणून तुला एवढी घाई होती याच्या घरी यायची नाही? तेच तर म्हटलं बा, येऊन जाऊन गंगाबाईच्या घरी, गंगाबाईच्या घरी, गंगाबाईच्या घरी करून राहिलता मगापासूनचा. दोन घरी तर बूड नाही टेकलं तुया, चाय नाही घेतला तुया, मला चाय नाही घेऊ द्याला. चहाचा एवढा शौकीन मी, रस्त्याने चाय नाही पाजला मला. आता इथं जेवण खाऊन करून निघतं वाटते. नाही बे, काही बोलतं काय? अरे, लवकर निघायचं आहे आपल्याला. हो, पाहू ना आता, पाहू ना, लवकर निघायचं आहे का उशिरा निघायचं आहे तर. तुला निघू देत नाही ते पाय ना सासरवाडीची लोक आता. अरे नाही नाही, ते इथे काय आहे, लवकर निघायचं आहे आपल्याला.
हा, आता नाही जवळ बुवा आले काय? माय बाई. या ना जवळ बुवा, या ना.
आ, हो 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 मावशी, पत्रिका घेऊन आलो होतो लग्नाची.
हो माय बापा, हो काय? <laughs> दोन्हीकडून पत्रिका आम्हाला. हा, या, बसा बसा. अ प्रिया, अ प्रिया, ये इकडे पाणी आण जो, जवई बुवा आले ना. हा, बसा. पत्रिका तुम्हीच वाटून राहिले उंदीचे? हा, कोणी दुसरं होतं का पत्रिका वाटायला? ऊन गिन लागेल ना बापा. हा, म्हणतात काय म्हणते मावशी नाही. <laughs>
नाही नाही मावशी, तसं काही नाही. दादाही वाटून राहिला, मी वाटून राहिलो. कसं जवळजवळच्या लोकांना देऊन राहिलो, बाकी पोस्टानं मग फोन वगैरे करून देऊ. तर जवळजवळचे घरं घेतले फक्त.
हो, असं काय? हा, बसा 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 भाऊ बसा. मित्र आहे वाटते तुमचा नाही?
हो हो, मित्र आहे माझा.
हा, काय नवरी बाई, हा काय ताई, जा जा जा, पाणी घेऊन जा. भाऊ आला माझा तुमच्या भेटीसाठी. काय वहिनी तुम्ही पण, माझ्या भेटीसाठी कशाला आले किशोरजी? पत्रिका घेऊन आले ती गावात, यामध्ये या गावात पत्रिका घेऊन आले. मंदा दिदी आणि श्वेता दिदी सासर आहे नाही, ते पत्रिका घेऊन आले ती. हो, पत्रिका तर घेऊन आले, पण तुमची पण भेट होते. तुम्ही सांगितलं असेल ना माझ्या भावाला मी इथं आहे म्हणून, तर आले की तुमच्या भेटीसाठी. काय वहिनी तुम्ही पण ना, जा तुम्ही पाणी घेऊन. मी नाही जात, बरं नाही वाटत, कोणीतरी सोबत आहे त्यांच्या. अहो जा तुम्ही, तुमच्या भेटीला आले ते, तुम्हीच जा पाणी घेऊन. नाही ना वहिनी, मी नाही येत ना, मला नाही चांगलं वाटत. जा तुम्ही, जा ना वहिनी, मला आलो नका करू ना. बरं, मी जाते समोर, तुम्ही या मागून. <laughs> अहो ननदबाई, लाजू नका आता, या बाहेर. हे वहिनी, काय वहिनी, मला नका बोलवू ना.
काय म्हणते मग? हा, लग्नाचे कामं गिमं सुरू झाले असतील जवळ बुवा, नाही?
हो हो मावशी, काम सुरू आहेत ना लग्नाची. काय करा, तेजस्विनी येत नाही वाटते बाहेर.
हा हा, पाहुणे गिने आले असतील ना वराळ नाही? म्हटलं पाहुणे गिने आले असतील म्हटलं वराळ काही.
अबे होय किशोर, ते मावशी काय म्हणतात पाय ना, कोणा विचार रे तू? हा, काय काय? हो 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 हो, काय? हा, तब्येत चांगली आहे ना आईची.
सांग आता मी काय म्हणून राहिले, हा जवई काय म्हणून राहिला. बहुतेक तेजस्विनीची वाट पाहून राहिला बाई जवई. हा हा, हो काय? <laughs> हा, हा, तेजस्विनी, आय तेजस्विनी. अव प्रिया, अण्णा बोलावून तेजस्विनीले, जवई बुवा आले. हो, <laughs> ननद बाईला अजून राहिले. काय म्हणते दादा, <laughs> लग्नाची तयारी झाली का सुरू?
हो ताई, हो हो, झाली, सुरू झाली ना. या लग्नाला या. हा, सगळेजण लग्नाला या.
हो, <laughs> आम्ही इकडे नवरीकडे लग्नाला येऊ दादा.
हो, पण रिसेप्शन आपल्याकडे आहे ना ताई, तर तिकडे यावं लागेल ना रिसेप्शनला तुम्हाला.
नवरी संग चिन्हा ते, नवरी संग चिन्हा. हा, नवरी संग चिन्हते. बोलाव ना हो तेजस्विनीले. या ना हो ताई, एवढा कोण लाजून राहिला? या या हो ताई, या ना. <laughs> या, लाजू नका, या.
नमस्कार वहिनी, नमस्कार.
हो, नमस्कार दादा, नमस्कार. काय म्हणते, कशी आहे तब्येत वगैरे? तयारी सुरू झाली असेल लग्नाची?
हो, झाली सुरू. तुमच्याकडची झाली का सुरू?
हो, आमच्याकडची पण झाली सुरू.